हरिभक्त परायण श्री जगदीश बळीराम गडगे, बदलापूर आपल्या समस्त गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहेत. हे विघ्नहर्त्या श्री गजानना, बा देवा महाराजा, या भूतलावर पाऊस पाणी पडू दे, शेतीभाती पिकू दे आणि सोन्याचा भाव पिकाला येऊ दे. दुष्काळ आणि कर्जाच्या भीषण विळख्यात जखडलेल्या या बळीराजाला सुटकेचा तू मार्ग दाखव रे माझ्या राजा. अज्ञानाच्या तिमिरातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाणाऱ्या प्रकाशवाटा तू त्यांना दाखव. या अन्नदात्याचा डंका त्रिखंडात गाजू दे अन इडापिडा टळून बळीचं राज्य येऊ दे रे माझ्या महाराजा. जन्मणारी प्रत्येक कन्या नवतेजाच्या कलांनी बहरू दे. काकणांनी सजवलेल्या हातांना वेळ पडली तर स्वरक्षणासाठी दोन हात करण्याची ताकद तू तिला दे. हीच विघ्नहर्त्या तुझ्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.